मी राजाराम टोके शेतकरी भाजीपाला पुरवठा सहकारी संस्था मर्यादित यांचा अध्यक्ष मुळात म्हणजे आपण सांगितल्याप्रमाणे स्टेशननी बाजार समितीला पत्र दिला कायदा सुरू प्रश्न तयार होतो याच्यात मुळात कारणीभूत समिती सन दोन हजार एकवीस मध्ये बाजार समितीने चार संस्थेला परवानगी दिली होती त्या चार संस्था कार्य करत होते पाला उचलून त्या जनावरांना पुरवठा करायचं काम करत होते अचानक बाजार समितीने ते रद्द केलं त्यावेळी बाजार समितीला अठरा ते वीस लाख रुपये उत्पन्न त्या पाला उच्चारणाच्या संदर्भात घटका कोण झाला प्रत्येक वाहन पाचशे रुपयाप्रमाणे प्रमाणे त्याच्यानंतर आजपर्यंत असे जाणले गेली माझं कोणी येते कोणी पाच तो पाला उचलून नेते हा पाला म्हणजे कोबीचा निघालेला पाला असतो हो हो ते जनावरांसाठी खाद्य म्हणून वापर होतो आमच्या संस्थेचं परवानगी रद्द झाल्यानंतर तात्कालीन मंत्री महोदयांकडे मी अपील दाखल केलं होतं त्या अपिलाच्या अनुषंगाने माझ परवानगी कायमस्वरूपी करण्यात आली त्याच्यानंतर वारंवार मी पाठपुरावा केला तरी बाजार समितीने त्याला लक्ष दिलं नाही तुम्ही आदेशाचा अवमान करता म्हणून पणन विभागाने पण पत्र दिलं व्यापाऱ्यांच्या माझं परवानगी पत्र आहेत परत त्याच्यानंतर बाजार समितीने मला तीन ते चार वेळा त्याच्यानंतर स्वतः परवानगी दिलेली आहे असे असताना तीस आठ दोन हजार तेवीस रोजी शासनाने आतापर्यंत पोलीस स्टेशनला ज्या ज्या तक्रारी झाल्या त्याची गंभीर नोंद घेतली आणि एफ एम सीला एक शासन आदेश काढला की तुम्ही ह्या सर्व घटक जे बेकायदेशीर काम करतायत त्यांच्यावर नियंत्रण ठेवा कायदा प्रश्न निर्माण झाला तर त्याच्यावर कारवाई करा व त्यासाठी प्राधिकृत म्हणून सचिवांना नियंत्रित केलं असे असताना सुद्धा बाजार समितीने कोणती कारवाई केली नाही मला आतापर्यंत तीन ते ती चार पत्र देण्यात आले की आम्ही सुरक्षा विभागाला कळवलेलं आहे बेकायदेशीर घटकांना बंदी घालण्यासाठी पण सुरक्षा विभागाने आतापर्यंत कोणतीही कारवाई केली नाही आदेश देऊन सुरक्षा विभाग तशासाठी गाडी आत सोडतात कोणाच्या याच्यामध्ये मेन म्हणजे संचालक आहेत आणि इथून जे स्थानिक नेते आहेत काही गुंड लोक आहेत की ते त्याच्यावर दडपण आणतात पण त्यांना कायद्याच्या अनुषंगाने काम त्यांना करायला पाहिजे जे आज आदेश शासनाने दिला शासनाने विचार करून दिलाय तो आज पूर्वीचे परवानगी होते आपले आदेश झाले एपीएमसीचे वकील माझ्या समोर होते आर्ग्युमेंट झालेत आमच्या तरी सुद्धा हे म्हणजे पेपरवर एक दाखवतात आणि अप्रत्यक्षरित्या एक करतायत आणि या माध्यमातून असं सांगू इच्छितो मी की कचरा उचलण्याला ठेकेदाराकडून आमच्याकडून काही नुकसान नाहीये आम्ही पाला येतो हे ये जनावरचं खाद्य आहे शासनाने वेगवेगळ्या वेग योजना काढल्या की जनावरांना खाद्य आज महाराष्ट्रामध्ये दुष्काळ पाळला तो एक होतो जनावरांना खाद्य हा चांगला उपक्रम राबवतोय जो कचरा जाण्यापेक्षा पुरवठा करतो आम्ही आणि याच्यातून जो ठेकेदार याला फायदा होतो त्याचा कामावरचा ताण कमी होतो पण हे कुठंतरी षडयंत्र आहे गुंडशाही आहे असं मला वाटतं पाहिली आत्ताच्या आज रोजी तर ठेकेदारच पूर्ण नव्वद पंच्याण्णव टक्के माल नेतो त्याच्या नावाखाली माणसं माझ्याकडं शासन आदेश अपील आदेश जेपीएमसीच्या परवानग्या मी शंभर रुपयातला एक टक्का सुद्धा काम करत नाही आज सोळा ते सतरा टन माल स्वतः ठेकेदारची माणसं त्यांच्या नावाखाली नेत आहेत ठेकेदाराला कुठं अडचण आहे काही ठेकेदाराला दिलेली वेळ वेगळी आहे त्यांना माझ्या आमच्याकडून फायदाच होतोय पण ठेकेदार हा काय भूमिका घेतो हे कळत नाही त्यांना दिलेलं टेंडर तपासावं त्यांना काय नियमावली लावलेली आहे काय लावली नाहीये याचा विचार करत नाही चाललंय सर्वांशीच मला एक सांगा बघे बाजार समितीमध्ये जे सध्या हे होलसेल मार्केट आहे ज्या शेतातून जे गोण्यामध्ये माल येतो हा माल तसंच प्रकारे विकला जात आहे होलसेल मार्केट आहे डायरेक्ट गाड्या ग्राहक घेऊन जातात मुंबई आणि उपनगरात आणि इथे ते साफसफाई करून इथे टाकायचं आणि इथे किरकोळ विकायचं हा परवानगी आहे का आता किरकोळ विक्रीला परवानगी नाही हे मला ज्ञात आहे जेणेकरून मी आता जेव्हा परत होतो की ते होलसेल मार्केट ए, ही सत्यता आहे कि किरकोळ विक्री करताना ही पण सत्यता आहे पण ही पण सत्यता की तिथे किरकोळ विकता येत नाही होलसेल मार्केट आहे तुमच्या पुढच्या काय आहे तुमच्या निर्णय म्हणजे आता सध्या पोलिसांनी पण हा जे जसा प्रकारे चार चार जण आता सध्या पाळा कचरा उचलतात मार्केटमध्ये आज पण संदर्भी आता मला जर माझं पुढचं असं आहे की एफ एम सी कृषी उत्पन्न बाजार समितीने जे शासनाने आदेश दिले त्याची अंमलबजावणी करावी जे काय तुम्ही ठेका दिला त्याला ठेकेमध्ये नियमामध्ये काम कराल त्यांना लावा आणि त्या गोष्टीने झाल्या तर मी हायकोर्टाचे दरवाजे ठोठवणार